Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ते शेख शेख सरांचा नंबर आहे का तुझ्याकडं? ते रामा ॲग्रोटेकचे जैविक औषध देतात ते.
आहे की.
दे ना नंबर.
कशाला पाहिजे?
ते जैविकचे जरा औषध घ्यायचे रामा ॲग्रोटेकचे, दे ना नंबर.
आहे की नंबर. 9822122834.
हॅलो, हां सर, पिंपळनेरहून बोलतो आहे, प्रदीप फुगे.
हॅलो, नमस्कार, बोला.
हां साहेब, ते सर ते जैविक जरा औषध घ्यायचे होते आम्हाला. हां राम, दोडका आहे आमचा. ते सेटिंगसाठी दोडका जरा जास्त वाकडा होते, त्याच्यासाठी औषध पाहिजे होते. हां ठीक आहे, चालतं चालतं आहे. पिंपळनेर, हां पिंपळनेर. हां
नमस्कार.
नमस्कार.
तुम्हीच फोन केला त्यासाठी आपल्याला?
हां मीच केलं होता.
बरं बरं. आपलं काय प्रॉब्लेम सध्या मार्क ह्याला?
सेटिंग होईना असे जास्त होतं फुल.
बरं, सेटिंग कमी आहे, आपलं सेटिंग वाढवायचं आपल्याला,
हां सेटिंग कमी आहे आणि सेटिंग पण वाढवायचं आणि माल पण फुगायला पाहिजे.
माल पण फुगला पाहिजे. बरं, ह्या प्लॉटला आपलं काय सोडले का अगोदर? भाजीचं रासायनिक काय सोडले का?
हां सोडले ना.
वापरले, पण त्याला काय फरक वाटला तुम्हाला यामध्ये?
नाही, फरक काय वाटला नाही.
हां, बरं बरं
ते वैतागून गेले होते रासायनिकसाठी, ते जरा जैविककडं घ्यावं म्हणलं गरटेक करून.
बरं बरं
बराच खर्च केला पण असा रिझल्ट काय वाटत नाही त्याचा.
बरं.
हां त्यासाठी मग
खर्च भरपूर झाला पण मनावर रिझल्ट नाही.
नाही. हां हां माल सेट करायचा, फुगवायचा.
आपल्याला कळी भरपूर काढायची, बरोबर? माल सेट करायचा आणि माल पण फुगवायचा आहे, तिन्ही आपल्याला पाहिजे एका ठिकाणी, बरोबर?
हां हां
आपल्या कळी पण निघाली पाहिजे, माल बी सेट झाला पाहिजे, माल पण फुगला पाहिजे.
माल. हां
मालाला शिवाय शायनिंग, कलर, चमक पण पाहिजे आपल्याला. शेतकरी मित्रांनो, माझे शेतकरी मित्र प्रदीप फुगे यांना मी खास दोडक्यासाठी बायोसमृद्धी तरकारी देण्यासाठी आलो आहे. ह्यांचा प्रॉब्लेम कळी सेटिंग, माल फुगणं. तर हे असं कॅन्ड आपलं बायोसमृद्धी तरकारी स्पेशल कळी बी काढतंय, सेटिंग पण करतं, माल पण फुगवतंय. आता आपण आज ह्यांना देतोय, आता ह्याचा फरक बघणार आपण 8 दिवसांनी परत देतोय, तर त्यांना आपण देतोय हे बायोसमृद्धी तरकारी स्पेशल.
नमस्कार.
नमस्कार.
Rama Agrotech Baramati भारतातील जैविक क्षेत्रातील कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख, साई अग्रो कुरवाडी. मी आज आलो आहे माझे बळीराजा मित्र प्रदीप फुगे ह्यांना एक 10 दिवसापूर्वी आपण रामा ॲग्रोटेकचं बायो समृद्धी तरकारी दिलं होतं. त्याचा फरक बघता आपण कसा झाला तो. साहेब, तुम्हाला आपण काय केलं होतं? 10 दिवसापूर्वी दिलं होतं, काय दिलं होतं? बायो समृद्धी तरकारी पेशी, बरोबर?
बायोसमृद्धी तरकारी स्पेशल.
काय फरक झाला आपल्याला, काय फरक झाला आपल्या बागेमध्ये?
हां, सेटिंग झालेलं आहे भरपूर.
हां, काय बघता पण काय झालं ते कसं सेटिंग बघा, सेटिंग
सेटिंग आणि सरळ माल, सरळ एकदम भरपूर आहे.
ह्याला म्हणते सेटिंग.
हां,
रामा ॲग्रोटेक ब्रीद वाक्य, रामा ॲग्रोटेक जे जे नेहमी बोलतं ते करून दाखवतं. म्हणजे आमचं जे बोललं ते खरं झालं नाही झालं तुमच्या बाबतीत?
खरं, हां बरोबर आहे, खरं झालं ते.
मी सुरुवातीला रासायनिक खताचा वापर केला, तुम्हाला रिझल्ट वाटला नाही.
हां, हे नाही वाटलं.
हां, मग तुम्ही मला कॉल केला, त्यानंतर आपलं एक आपण कॅन सोडलं कुठलं तरकारी पेशी, बरोबर?
हां, बायोसमृद्धी तरकारी स्पेशल. हां, भरपूर फरक जाणवला आहे, कारण की आधी माल एवढा दिसत नव्हता, आता भरपूर माल दिसायला आहे.
तर फरक मला काय जाणवलं बागेमध्ये आपल्या प्लॉटमध्ये? हां,
हे माल.
माल भरपूर, बरोबर?
हां, आता तोडायला चालू आहे.
आता बरं थोडं चालू आपल्याला आता, चालेल.
चला आपण माल बघूया. हां, माल बघूया आपण.
शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी तरकारी पेशी सोडलं त्याचा रिझल्ट आला आपला. ह्या बघू शकता प्लॉट होते आपण, मालाची साईज, कलर, शायनिंग, चमक. आपण आता प्लॉट बघितलं, सेटिंग बघितलं, आता थोडा चालू याचा. बरं, ह्याच्या अगोदर तुम्ही थोडा किती होत आपलं जास्त
आधी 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 तोडा कमी निघत होता, एक 25-30 बॅग निघत होता आधी.
किती निघत होता साधारणतः? बरं, आता आपण जेव्हा समृद्ध सोडलं किती निघाला थोडा आपला?
आता कालचा तोडा झालाय, परवा दिवसाचा तोडा झाला, एक 100 बॅग निघलाय.
बरं, किती फरक पडला आपल्या जवळजवळ?
किती 4 पट फरक पडलाय.
4 पट. हां, म्हणजे बघा ही कमाल आहे आपल्या बायो समृद्धी तरकारी स्पेशलची, जे 4 पट उत्पन्न वाढलं शेतकऱ्याचं. शिवाय मालाला बघता आपण मालाला कलर, शायनिंग, चमक चांगला, माल चांगला फुगला, मालाला साईज पण चांगली आली. ही कमाल आहे आपल्या बायो समृद्धी तरकारी स्पेशलची. म्हणजे तुमचा जवळजवळ 4 पट फायदा झाला. किती पट?
हा, 4 पट फायदा.
आणि शिवाय कमी खर्चामध्ये आपलं.
हा,
तुम्ही यावरती समाधानी आहात आपले?
हां, समाधान आहे मी.
तुम्ही सोलं बरोबर सुरुवातीला तुमच्या बंधुरांनी सोलं नव्हतं, काय फरक वाटला तुमच्या ह्याच्यामध्ये?
हां, नव्हतं सोडलं. भरपूर फरक आहे त्याचं. माझ्या निम्म त्याचा माल निघतोय सध्या तरी.
म्हणजे डबल फरक पडला. त्यांनी वापरलं नाही, त्यांनी वापरायला सुरुवात केली आपली, बरोबर?
डबल, हां, डबल फरक पडला त्यांनी हां हां,
तुमचा फरक बघून त्यांनी काय केले, वापरायला सुरुवात केली.
वापरायला सुरुवात केली आता. आता त्याच्या मालावरती फरक पडायला आहे, माल जास्त वाढायला आहे त्याचा आता.
म्हणजे बरोबर, मग तुमचं बघून त्यांनी सुरुवात केली वापरायला.
हां
आपण आता बघूया त्यांचा प्लॉट.
ठीक.
नमस्कार,
नमस्कार.
काय चालू आहे आपला? चालू आज काय चालू आहे?
दोडका काढायचा चालू आहे.
बरं, आपण काय वापरलं याला?
ते बायोसमृद्धी.
रामबाय, बरोबर, समृद्धी.
हा, रामा सुरुवातीला नव्हतं वापरलेलं.
बरं, तुम्ही कधी वापरलं बरं? का तुम्ही वापरलं, कारण काय वापरायचं?
कारण काय आहे की माझा पहिला तोडा 9 बॅगा निघाला, माझ्या बंधुराजच्या 25 बॅगा निघाल्या.
बरं, का बरं, का निघाल त्यांनी 25 बॅगा?
कारण त्याने ते बायोसमृद्धी ॲग्रोटेकचं ते कॅन्ड सोडलं होतं. मग त्याला मी विचारलं तुझं कसं काय असं निघलं बॅगा एवढ्या असं तसं.
बरोबर, हां हां,
मग त्यानं मला सांगितलं की शेख सरांकडं ते कॅन्ड भेटते म्हणून.
बरं
मग मी आलो नंतर, मग तुमच्याकडे ते कॅन घेतलं.
बरं
आता परवा दिवशी 75 बॅग निघले, आज कमीत कमी 80-90 तरी बॅग.
बरं, फरक जाणला तुम्हाला, किती पट फरक जाणला आपला?
फरक लय जाणवला,
उत्पन्नामध्ये काय आपल्या वाढ झाली.
वाढ झाली.
आमचं रामाडे म्हणतं जे म्हणजे नाद केला पण वाया नाही केला, ते तुमच्या बाबतीत काय ठरलंय, खरं ठरलंय.
100% झाले तसं.
आम्ही बोलतो ते झाले खरं.
हो हो, 100%.
तुम्ही दोघं पण समाधानी आहात?
हो.
शेतकरी मित्रांनो, ही आहे आपल्या रामा ॲग्रोच्या बायोसमृद्धीची कमाल. तुम्हाला जर उत्पन्नामध्ये वाढ घ्यायची असेल, तुमचा खर्च कमी करायचा असेल तर तुम्ही रामा ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट वापरू शकता आणि तुमच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ करू शकता. शिवाय मालाची क्वालिटी क्वांटिटी तुम्ही बघू शकता, समोरच आहे आपल्या. आणि शिवाय मार्केटला हा दोडका बाकीपेक्षा आगाऊ पैशाने गेलाच पाहिजे, ही गॅरंटी आहे. प्लॉट बघायचा असेल किंवा खरंच प्लॉट असा आहे का ते बघायचं असेल तर प्रदीप फुगे व सूरज फुगे, मुक्काम पोस्ट पिंपळनेर त्यांचा प्लॉट आहे, तुम्ही कधी पण येऊन पाहू शकता. हा प्लॉट आहे टोटली organic. सध्या तुम्हाला जर उत्पन्नामध्ये वाढ करायची असेल, तुमचं तरकारी असो, डाळिंब असो, कुठलंही पीक असू द्या, तुम्हाला जर औषध घ्यायची असतील तर ती फक्त फक्त रामा ॲग्रोच्या आउटलेटमधूनच घ्या. जे फिरून विकतात किंवा ऑनलाईन घेतात ते घेऊ नका, तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे शक्यतो रामा ॲग्रोच्या ऑथोराइज्ड स्टॉक पॉईंटमधूनच ही रामा ॲग्रोची औषध तुम्ही खरेदी करा. प्रदीप फुगे साहेब आणि सूरज फुगे साहेब, तुम्ही रामा ॲग्रोची औषध वापरली, आमच्यावर विश्वास ठेवला, त्याशिवाय तुम्ही मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
तुम्ही आता जे शेतकरी बघताय त्यांना सल्ला काय देऊ शकता तुम्ही ह्या बाबतीत, आपल्या औषध बाबतीत?
आपण रासायनिक जरा कमी वापरलं पाहिजे. सध्या तरी जैविकवरती भर द्यावा शेतकऱ्यांनी.
प्रोडक्ट 100% वापरावे, कारण की रिझल्ट 100% आहे ह्याचा.
100%.
100% रिझल्ट आहे, कारण की अनुभव आता ही डोळ्यासमोरच आहे. एवढे दिवस मला बी त्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता की बाबा हे असं आहे तसं आहे, पण मी आज माझ्या डोळ्यास बघितले.
बरोबर. हां, वापरल्यानंतर तुम्ही पहिलं वापरलं तुम्हाला अनुभव आला याचा, मग शेतकऱ्यांनी वापरायला काय हरकत नाही.
हो, 100%. नाही, काय सुद्धा नाही. 100% शेतकऱ्यांनी वापरावं.
धन्यवाद, तुम्ही मुलाखत दिली औषध, धन्यवाद.